नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक महत्त्वाची सिरीज यूट्यूबवर सुरू करणार आहोत बरं का. तुम्हाला बोर्डवर दिसत असेलच कदाचित, महाराष्ट्र लोकसेवा आयोग प्रिव्हियस इयर क्वेश्चन सेट्स, आणि त्यामध्ये फक्त गणित आणि बुद्धिमत्ता याला डिस्कस करणे. यापूर्वी जितक्याही एम पी एस सीच्या परीक्षा झाल्यात, कंबाईन असो किंवा क्लरिकलची असो किंवा विक्री कर निरीक्षकची असो, कुठल्या पण परीक्षा, त्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले संपूर्ण गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आजपासून आपण एक त्याची एक सिरीज सुरू करतोय की त्याचा एक रोज तुम्हाला एक दहा प्रश्न मी त्याच्यापूर्वी आलेले मिळतील आणि प्रत्येक प्रश्नांच्या समोर तुम्हाला कोणत्या वर्षी आणि कोणत्या परीक्षेसाठी तो प्रश्न विचारण्यात आलेला आहे त्याचे नावसुद्धा मिळेल. आता नेहमी असं बघण्यात आलेलं आहे की specially M P S C M P S सीमध्ये तयारी करणारे जे विद्यार्थी असतात ते गणित आणि बुद्धिमत्ताकडे विशेष लक्ष देत नाही. ऑलमोस्ट हे सुद्धा बघण्यात आलेलं आहे की पेपर सोडवताना ते गणित आणि बुद्धिमत्ता एकही प्रश्न अटेम्प्ट करत नाही. इनफॅक्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न एम पी एस सीच्या परीक्षांमध्ये अगदी सोपे असतात. जसं आता समोर कंबाईनची परीक्षा होणार आहे अचानक तीन चार महिन्यानंतर, कंबाईनमध्ये विचारण्यात येणारे वीस प्रश्न, आता तुम्हाला वीस प्रश्न कंबाईनमध्ये तो तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे सॉल्व्ह करावे लागतील. असतात अगदी साधे आणि सोपे, पण विशेष असं आहे की विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये काहीही इंटरेस्ट नसतो, specially M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये. तर त्यांच्यासाठी त्यांच्यामध्ये इंटरेस्ट तयार करणे, त्यांच्यामध्ये रुची, त्यांच्यामध्ये आवड तयार करण्यासाठी आपण हे एक सिरीज घेऊन येतो, राईट. तर एम पी एस सीचे previous year P Y Qs जे काही क्वेश्चन्स विचारण्यात आलेले आहे गणित आणि बुद्धिमत्ताचे, ते सर्व आपण रोज दहा दहा प्रश्न डिस्कस करणार आहोत, दहा प्रश्न. आणि आजच्या या सिरीजमध्ये तुम्हाला दोन हजार नऊ दोन हजार नऊ सहाय्यक विक्री कर दोन हजार नऊ या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले दहा प्रश्न, सर्वच्या सर्व प्रश्न त्याच सहाय्यक विक्री कर निरीक्षक दोन हजार नऊ ला विचारण्यात आलेले सर्व दहा प्रश्न आपल्याला डिस्कस करायचे आणि डिस्कस करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मला हा करायचा आहे की बघा किती सोपे असतात, तुम्हाला फक्त अटेम्प्ट करता आले पाहिजे, राईट. किती सोपे असतात ते बघूया. जसं क्वेश्चन नंबर वन बघा, क्वेश्चन नंबर वन तुम्हाला साधा सोपा प्रश्न असा विचारलेला आहे की वर्गमुळामध्ये पंचेचाळीस छेद ऐंशी ही संख्या दिलेली आहे तर त्याची किंमत किती. लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा रिपीट करतोय, आजचं जे सेशन आपण बघतोय ते सहाय्यक विक्री कर निरीक्षक दोन हजार नऊ ला आलेला पेपर जो आहे त्यातले दहा निवडक क्वेश्चन मी इथे सिलेक्ट केलेले आहेत. असेच रोज तुम्हाला दहा क्वेश्चन्स मिळतील. तर त्यापैकी पहिला क्वेश्चन पंचेचाळीस छेद ऐंशी आहे आणि त्याला स्क्वेअर रूट दिलेला आहे, तर त्याची किंमत किती. तर तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत बघा, तीनशे चार, नऊशे सोळा, चारशे तीन आणि सोळाशे नऊ. अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे. सर्वात आधी तर बघा या पंचेचाळीस आणि ऐंशी, पंचेचाळीस आणि ऐंशी यामध्ये एखाद्या संख्येने भाग जातो का त्याला बघणे, एखाद्या संख्येने भाग जातो का, तर असं दिसतंय की पाच पाचने भाग जात आहे, राईट ना. पाचने या दोन्ही संख्यांना भाग दिला तर हा पाच नऊ होतो पंचेचाळीस आणि पाचने याला भाग दिला तर सोळा पंच्याऐंशी, म्हणजे तुमची ही संख्या काहीतरी अशी तयार झाली आहे नऊ छेद सोळा आणि वर्गमुळामध्ये आहे ती संख्या आणि वर्गमुळाच्या बाहेर जर काढायची असेल तर ती ती संख्या कुणाचा तरी वर्ग असायला पाहिजे. लक्षात घ्या, नऊ हा तीनचा वर्ग आहे आणि सोळा हा चारचा वर्ग आहे, तर इथून यांना जर बाहेर काढला तर नऊचा वर्ग, नऊ हा तीनचा वर्ग आणि सोळा जो आहे चारचा वर्ग, म्हणजे बाहेर निघेल तीन छेद चार. आणि बाहेर निघालेली ही जी संख्या आहे ती ॲब्सोल्यूट नंबरमध्ये तयार झालेली आहे, म्हणजे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर तीन छेद चार ऑप्शन नंबर एक असायला पाहिजे. हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन नंबर एक. अगदी साधा सोपा प्रश्न होता पहिलाच बरं का, बट असेच साधे सोपे समोर आढळतील असं नाही, पण खूप विद्यार्थ्यांना हे सुद्धा कठीण होतं, स्पेशली एम पी एस सी वाल्यांना जे गणिताकडे विशेष बिलकुलही लक्ष देत नाही. फुकटाचा मार्क असतो. इनफॅक्ट तुम्हाला जे वीस प्रश्न समोर विचारण्यात येणार आहेत ते वीसच्या वीसही गुण तुम्हाला कॅश करता येतात, फक्त तुम्हाला त्याला सॉल्व्ह करण्याच्या टेक्निक्स मीन्स ते माहिती असायला पाहिजे. चला नंबर क्वेश्चन नंबर सेकंडला या. एक जनरल सिम्प्लिफिकेशन टाईपचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर सेकंड बघा, x by two plus two x by five minus x by three equal to सतरा छेद तीस बोलतो. हा सुद्धा सहाय्यक विक्रीकर निरीक्षक दोन हजार नऊ ला चाललेला प्रश्न आहे, तुम्ही तो तपासून घ्या बरं का. सहाय्यक विक्रीकर निरीक्षकचा दोन हजार नऊचा पेपर, तुम्हाला हे सर्व प्रश्न त्यामध्ये आढळतात. आता हा सहज अपूर्णांकाचा क्वेश्चन आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्वात आधी छेद सारखा करते. तर बघा दोन, पाच आणि तीन यापैकी सर्वात मोठी संख्या दिसते तुम्हाला पाच, म्हणजे पाच सर्वात मोठी संख्या, त्यामध्ये दोन ने आणि तीन ने भाग जात नाही, तर पाचच्या टेबलमध्ये दोन आणि तीन ने भाग जाणारी संख्या बघायची आहे तर तुम्हाला पाच दुने दहा, दहा मध्ये तीन ने भाग जाणार नाही, पाच त्रिक पंधरा, पंधरा मध्ये दोन ने भाग जाणार नाही, पाच चौक वीस, वीस मध्ये तीन ने जाणार नाही, पंचवीस मध्ये जाणार नाही, पाच सक तीस. बघा तीस मध्ये या दोन ने पण भाग जातो, पाच ने पण भाग जातो आणि तीन ने पण, म्हणजे तुम्हाला डिनॉमिनेटर म्हणजे छेदात तयार करणे आहे तीस, राईट. या सर्व पद्धती तुमच्यापैकी भरपूर विद्यार्थ्यांना माहिती असतील, भरपूर विद्यार्थ्यांना बोलताय पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना माहिती पण नसतात की कसं इन्स्टंटली सॉल्व्ह केलं जातं. तर या दोन ला कितीने गुणाकार केला तर तीस येईल, तर या दोन ला पंधराने गुणाकार केला तर तीस येईल, तर याला पण पंधराने गुणाकार करा, पंधरा गुणिला एक्स हा होतोय पंधरा एक्स, प्लसचं साईन आहे प्लस द्या, पाचला सहाने गुणाकार केला तर तीस होतो, याला पण सहाने गुणाकार करा, सहा गुणिला दोन बारा एक्स, मायनसचं साईन आहे मायनस द्या, तीनला दहाने गुणाकार केला तर तीस, तर याला पण दहाने गुणाकार करा, हा होतोय दहा एक्स, बरोबर इकडे बोलतोय सतरा छेद तीस. आता जर थोडंफार लिनियर इक्वेशनचं तुम्हाला नॉलेज असेल तर तर बरोबरीच्या या पलीकडे तीस छेदामध्ये दिसतोय, बरोबरीच्या उजव्या बाजूला सुद्धा तीस छेदामध्ये दिसतोय, तर तीस आणि तीस कॅन्सल आउट करता येतो भागाकारात.
आणि मग शिल्लक असलेलं छोटंसं उदाहरण असतं की पंधरा अधिक बारा सत्तावीस, सत्तावीस मधून दहा कमी केले म्हणजे सतरा एक्स, सतरा एक्स बरोबर सतरा असं काहीतरी उदाहरण तुमचं तयार झालं आहे. सतरा एक्स बरोबर सतरा म्हणजे एक्स ची किंमत काय असायला पाहिजे, तर या सतराने या सतराला भाग द्या, एक्स बरोबर सतरा भागीला सतरा म्हणजे एक्स ची किंमत तयार होत आहे एक. आणि चार ऑप्शन पैकी एक कुठे मिळतोय त्याला बघणे ऑप्शन नंबर सी ला तुम्हाला याचं उत्तर टिक करता येईल. साधा सिंपलसा लिनियर इक्वेशन, बट खूप विद्यार्थ्यांना याचं नॉलेज नसतं त्यामुळे प्रॉब्लेम तयार होतो, राईट. तुम्हाला होऊ नये प्रॉब्लेम, त्यासाठी आपण बघतोय. चला नेक्स्ट बघूया क्वेश्चन नंबर तीन बघा. वन पॉईंट टू फाईव्ह याचा व्यावहारिक अपूर्णांक विचारलाय. व्यावहारिक अपूर्णांक रूपांतर करायचे आपल्याला. ऍक्च्युली व्यावहारिक अपूर्णांक हे सुद्धा माहिती नसतं विद्यार्थ्यांना. व्यावहारिक अपूर्णांक म्हणजे एक साधी गोष्ट सांगताय की भागीला शंभर करणे. जी पण संख्या दिलेली असेल त्याचा व्यावहारिक अपूर्णांक काढायला सांगितला असेल तर त्या संख्येला भागाकारात शंभर घेणे म्हणजे त्याला म्हणतात व्यावहारिक अपूर्णांक. आणि याचा व्यावहारिक अपूर्णांक जर काढायचा आहे तर हा वन पॉईंट टू फाईव्ह त्याच्या भागाकारात शंभर घेऊन घ्या. त्याच्या भागाकारामध्ये काय घेणे शंभर. आता जर शंभरचे हे दोन शून्य बघा वन पॉईंट टू फाईव्ह पुन्हा एकदा सांगतो, या one point two five one point two five याच्या खाली काहीच नाही म्हणजे एक आहे. आता हा डेसिमल पॉईंट आहे, याच्या समोर दोन शून्य जर वाढवले तर हा डेसिमल पॉईंट इथे कट केला जातो, राईट. कट जर डेसिमल पॉईंट कट केला तर वर तयार होतो तुमची एकशे पंचवीस आणि खाली तयार होत आहे तुमचा शंभर. आणि यांच्यापासून यांच्यामध्ये ज्या ज्या संख्यांनी भाग जात असेल त्या संख्येने तुम्हाला भाग देते. बघा पंचवीस पंचवीसने भाग जात आहे, पंचवीसने याला भाग दिला तर पंचवीस पंचे एकशे पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर, म्हणजे तुमचं उत्तर पाच छेद चार ला कन्वर्ट करायचं आहे मिक्स फ्रॅक्शन मध्ये, कारण तुम्हाला ऑप्शन दिले आहेत मिक्स फ्रॅक्शन मध्ये आणि मिक्स फ्रॅक्शन तुम्हाला करता येतात असं कन्सिडरच करावं लागेल मला आणि करता आले पाहिजे. बघा चारचा टेबल पाच पर्यंत मोजलाय, चार एक चार, आपण चार एक चार मोजलाय, पाच मधून चार गेलाय एक शिल्लक राहतो आणि हा भागाकारात चार म्हणजे मिक्स फ्रॅक्शन करताना एक पूर्णांक एक छेद चार असं म्हणता येईल, means one point two five याला जर व्यावहारिक अपूर्णांकात कन्वर्ट केलं तर ऑप्शन नंबर वन एक पूर्णांक एक छेद चार असं उत्तर तयार व्हायला पाहिजे, राईट. चला नेक्स्ट बघूया क्वेश्चन नंबर चार. आता हा थोडा लांब लचक आणि वर्गांच्या स्वरूपात दिसतोय, बट याचे सुद्धा उत्तर तुम्हाला काढता आले पाहिजे, वर्ग करता आले पाहिजे. फक्त इतकं बघा, या सहाचा वर्ग किती, तर सहाचा वर्ग होतो छत्तीस, राईट. आणि एका अंकापूर्वी डेसिमल पॉईंट आहे म्हणजे येणाऱ्या वर्गाला दोन अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉईंट असायला पाहिजे, म्हणजे हा झाला शून्य पॉईंट छत्तीस प्लस प्लस अगेन तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग होतोय नऊ, पण याला एका अंकापूर्वी आहे तर याला दोन अंकापूर्वी डेसिमल पॉईंट यायला पाहिजे, म्हणजे तो होईल शून्य पॉईंट शून्य नऊ प्लस पुन्हा सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस आणि दोन अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट देऊन दिलाय, हा झाला यांचा वर्ग भागीला.
भागीला बघा इथे सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस आणि दोन अंकाच्या पूर्वी दशांश पूर्णांक मायनस तीनचा वर्ग नऊ आणि त्याला दोन अंकापूर्वी डेसिमल पॉईंट. आता यांच्यापासून बेरीज आणि वजाबाकी करून तुम्हाला भाग देऊन उत्तर काढणे सहज. बघा छत्तीस आणि छत्तीस झाले बहात्तर, बहात्तर अधिक नऊ झाले एक्क्याऐंशी, म्हणजे हा होतोय तुमचा शून्य पॉईंट एट वन. इथून छत्तीस मधून नऊ जर कमी केले तर राहतात ट्वेंटी सेवन, बट दोन अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट आहे म्हणजे शून्य पॉईंट दोन सात. सारख्या अंकाच्या पूर्वी डेसिमल पॉईंट आहे म्हणजे डेसिमल पॉईंट कट केल्या जाईल, तर डेसिमल पॉईंट कट केल्यास हा एक्क्याऐंशी छेद सत्तावीस होत आहे आणि सत्तावीसच्या टेबलमध्ये जर काउंट करता येत असेल सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी होत आहे, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी म्हणजे तुमच्या प्रश्नाचा आन्सर तयार व्हायला पाहिजे तीन. ऑप्शनमध्ये बघूया कुठे मिळतोय तीन, ऑप्शन नंबर सी. थोडंफार नॉलेज असायला पाहिजे तुम्हाला मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशनचा, मीन्स कशा पद्धतीने अप्रोच असायला पाहिजे तुमचा, किंवा हे जे लिनियर इक्वेशन्स किंवा वर्ग किंवा घन, वर्गमूळ घनमूळ या सर्वांचं नॉलेज तुम्हाला असायला पाहिजे. तर हे जे मार्क्स दिसायला किचकट आणि कॉम्प्लिकेटेडचे क्वेश्चन जे खूप विद्यार्थ्यांना वाटतात बरं का, असतात मात्र खूप सोपे जर तुम्हाला आकडेमोड बरोबर करता येत असेल. चला नेक्स्ट बघूया <coughs> क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा. आता हा वर्ग समीकरण मीन्स क्वाड्रॅटिक इक्वेशनवर डिपेंड आहे. अगेन सहाय्यक विक्रीकर निरीक्षक दोन हजार नऊ मी ऑलरेडी सांगितलंय, हा पेपर आपण डिस्कस करतोय, त्याच्यावरचे दहा प्रश्न मी इथे घेऊन आलो. ऑप्शन पण तुम्हाला काहीतरी व्हेरिएबलच्या स्वरूपामध्ये दिले आहेत, तर तुम्हाला मीन्स क्वाड्रॅटिक इक्वेशन वर्ग समीकरणे याला डील करता आलं पाहिजे. चला बघा, हा चौसष्ट एक्सचा वर्ग आहे, हा सोळा एक्स आहे, सोळा एक्स. या सोळा एक्सचे जर दोन तुकडे केले मी, आठ एक्स अधिक आठ एक्स, तर आठ एक्स अधिक आठ एक्स हा झाला सोळा एक्स, राईट. आणि या दोघांमधून या दोघांमधून मी जर आठ एक्स कॉमन काढतोय, इथून आठ एक्स आणि इथून इथून आठ एक्स, आठ एक्स कॉमन काढलाय तर आठी आठी चौसष्ट, आठ शिल्लक राहिलाय आणि इथे एक एक्स शिल्लक राहिलाय. हा आठ एक्स पूर्णच निघालाय तर प्लस वन हा तयार होईल. त्यानंतर हे जे दोन दिसत आहेत, हे जे दोन यांच्यामधून काहीच कॉमन निघत नाही, म्हणजे एक कॉमन काढता येईल मला, एक कॉमन, जिथे हा राहिलाय आठ एक्स आणि हा राहिलाय प्लस वन. कधीतरी केव्हा तरी शाळेमध्ये आठव्या नवव्या वर्गात तुम्ही वर्ग समीकरण शिकले होते, त्यानुसार तुकडे करून यानुसार जर तुम्ही हा जे दोन ब्रॅकेट बघत असाल, बघा आठ एक्स अधिक एक आणि हा आठ एक्स अधिक एक दोन्ही सारखे दिसत आहेत, याला घ्या कॉमन आठ एक्स अधिक एक, राईट. शिल्लक असलेला हा आठ एक्स आणि हा प्लस वन हा दुसरीकडे येईल आठ एक्स प्लस वन, राईट. कोणत्याही संख्येला दोन वेळेस गुणाकार जेव्हा घेतो आपण, पाच गुणिला पाच तर पाचचा वर्ग बोलतोय, तसंच या संख्येला दोन वेळेस गुणाकार जर केला तर तो तयार होतोय आठ एक्स अधिक एक, याचा काय तयार होईल तो वर्ग.
आणि तुम्हाला ऑप्शन सुद्धा व्हेरिएबलच्या फॉर्ममध्ये दिलेला आहे. आठ एक्स अधिक एक कुठे मिळतोय का? यस, इथे मिळतोय आठ एक्स अधिक एक त्याचा वर्ग. हे तुमच्या या याला जर या क्वाड्रेटिकला जर सॉल्व्ह केला तुम्हाला या पद्धतीने आठ एक्स अधिक एक याचा वर्ग हा फॉर्म फायनली तयार होईल. किंवा या आठ एक्स अधिक एकला तुकडे करून बघा किंवा त्याचा वर्ग करून बघा, तुम्हाला हे उत्तर मिळेल चौसष्ट एक्सचा वर्ग सोळा एक्स अधिक एक फायनली, राईट. क्वेश्चन नंबर फाईव्हच्या नंतर क्वेश्चन नंबर सिक्सला या. अगेन एकदम साधा सोपा असा प्रश्न बरं का. क्वेश्चन नंबर सहा बघा, अगदी साधा सोपा प्रश्न आहे. खूप विद्यार्थ्यांना इथे एक्स प्लस वाय म्हणजे असे व्हेरिएबल पाहून थोडी भीती तयार होते, बट भीती तयार करण्याची गरज नाही. समजा समजा एखाद्या वर्गमुळाच्या आत पंचवीस ही संख्या असेल, ही बघा वर्गमुळाच्या आत ही संख्या दिसते, तर ही जी पंचवीस जी संख्या आहे ही पाचचा वर्ग आहे. जर अशी संख्या असेल तर तुम्ही डिरेक्टली काय करता, पाच बाहेर काढता, कारण तुम्हाला माहिती असतं पंचवीस ही पाचचा वर्ग आहे. बट त्या पंचवीसला मला असं दिसतंय पाचचा वर्ग, आणि जिथे वर्ग आणि वर्गमूळ एकत्र आले तर हा वर्गमूळ आणि हा वर्ग कट केला म्हणजे पाच बाहेर पडतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता सहज इथे दिलेलं आहे बघा, हा एक्स प्लस वाय ब्रॅकेटचा वर्ग, जिथे हा वर्ग आणि हा वर्गमूळ कट होईल, तर शिल्लक काय राहिलं तुमच्याकडे, एक्स प्लस वाय हे तुमचं उत्तर असायला पाहिजे, जे ऑप्शन नंबर सेकंड मध्ये मिळते. एकदम चिल्लरचा असा पांचटचा प्रश्न होता बरं का, बट माहिती असेल तर, नाहीतर विद्यार्थी गडबडून जातात की अरे आता याला काय करायचं, याला लांब लचक सॉल्व्ह करत बसतात, x square plus two x y plus y square आणि गडबडतात, त्यांना ऑप्शनमध्ये कुठेच उत्तर सापडत नाही. डिरेक्टली हा वर्ग दिसतोय, वर्गमूळ कॅन्सल आउट करा, खतम. चला नेक्स्ट. आता हा पुन्हा अपूर्णांकांच्या बेरीज आणि वजाबाकीमध्ये क्वेश्चन दिसतोय बरं का. आता हे सुद्धा तुम्हाला डील करता आले पाहिजे. बरं ऑप्शन सुद्धा बघा, ऑप्शन सुद्धा तुम्हाला डेसिमल पॉइंटमध्ये, तर याला डेसिमल पॉइंटमध्ये पण कन्वर्ट करता आलं पाहिजे. चला करूया. बघा याच्या खाली काही नाही म्हणजे याच्या खाली एक घेता येईल. इथे फाईव्ह हंड्रेड आहे तर प्रत्येक ठिकाणी फाईव्ह हंड्रेड तयार करण्यासाठी याला पाचशेने गुणाकार करावा लागेल, तर हा सुद्धा पाचशेने गुणाकार होईल. पाचशे गुणिला दोन हा झालाय हजार, प्लस याला पाचशे करायचं तर याला शंभरने गुणाकार करावा लागेल, तर हा सुद्धा शंभरने गुणाकार होईल, शंभर गुणिला एक म्हणजे शंभर, प्लस याला पाचशे करायचं याला दहाने गुणाकार करावा लागेल, तर याला पण दहाने गुणाकार करा, हा झालाय दहा, राईट. आणि हा तर ऑलरेडी पाचशे आहेच, काहीच करण्याची गरज नाही, तर हा एक ॲज it is लिहून घेऊया आणि खाली तयार होतील पाचशे. अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी म्हणजे छेद सारखा करणे हे तुम्हाला आलंच पाहिजे, खूप सारे प्रश्न त्याच्यावर तयार होतात. चला यांची बेरीज करू. हजार आणि शंभर आणि दहा आणि एक म्हणजे झाला एक हजार एकशे अकरा भागीला तयार होत आहे हा पाचशे. पाचशेने याला भाग देणे आहे. बघा पाचशे दुने पाचशे दुने पाचशे दुने जर केला तर एक हजार होतो, आणि या एक हजार एकशे अकरा मधून एक हजार मायनस केले तर एकशे अकरा शिल्लक राहिले. मग त्याच्यासमोर शून्य घेतला तर इथे डेसिमल पॉईंट तयार होईल.
राईट. मग पुन्हा पाचशेने एक हजार एकशे दहाला भाग दिला तर पाचशे दुने पुन्हा एक हजार, एक हजार गेले इथून, काय शिल्लक राहिले एकशे दहा, त्याच्यासमोर शून्य घ्या. पाचशेचा पुन्हा दोनने गुणाकार केला हजार, आता राहिले शंभर शिल्लक, त्यासमोर एक शून्य घ्या, पाचशे दुने हजार, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर दोन पॉईंट दोन point two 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 triple two असं तयार व्हायला पाहिजे. आणि असं ऑप्शनमध्ये जर मिळत असेल तर त्याला टिक करून येऊया, राईट. गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे तर तुमचे परफेक्ट असायला पाहिजे. शिवाय जे इतर टॉपिक्स आहेत त्याचे पण नॉलेज किंवा आकडेमोड हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आणि तुमचा अप्रोच, अप्रोच म्हणजे पर प्रश्नाला, दिलेल्या प्रश्नाला लवकरात लवकर कसं सॉर्ट आउट करता आलं पाहिजे हे जर माहिती असेल तर क्वेश्चनचा आन्सर तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही. चला नेक्स्ट येऊया, क्वेश्चन नंबर आठ बघा. हा सुद्धा अगदी साधा आणि सोपा प्रश्न आहे. क्वेश्चन नंबर आठ की खालीलपैकी कोणती संख्या आठ व नऊच्या दरम्यान, आठ व नऊच्या दरम्यान म्हणजे ती संख्या आठ पॉईंट समथिंग समथिंग असायला पाहिजे. आठ पॉईंट समथिंग म्हणजे नऊच्या वर जाणार नाही. तर दिलेले जे ऑप्शन्स आहेत त्याला टॅली करून बघा. बघा तीनचा भाग पंचवीस पर्यंत दिला तर तीन आठ चोवीस, राईट, एक शिल्लक शून्य घेतला तर डेसिमल पॉईंट, तीन त्रिक नऊ, एक शिल्लक डेसिमल, तीन त्रिक नऊ. बघा आठ ते नऊच्या दरम्यान मीन्स एट पॉईंट समथिंग मिळाली पाहिजे, तर ऑप्शन नंबर एकच मिळत आहे तुम्हाला, ऑप्शन नंबर वन. दुसऱ्याला टॅली करून बघा, बघा मिळतं का एट पॉईंट. या आठला तीनने भाग दिला, तीन दुने सहा, दोन शिल्लक शून्य घेतला, तीन सका अठरा, तीन सका अठरा, ही आठ आणि नऊच्या मध्ये मिळत नाही. ही मिळते ना आठ आणि नऊच्या मध्ये, ही मिळणार नाही. पंचवीसला चारने भाग दिला, सहा चौक चोवीस, एक शिल्लक शून्य घेतला, डेसिमल पॉईंट, चार दुने आठ आणि चार पंचवीस, ही सुद्धा आठ आणि नऊच्या मध्ये मिळत नाही. सातने याला भाग दिला, सात दुने चौदा, सहा शिल्लक, डेसिमल पॉईंट, साती आठी छप्पन, ही सुद्धा आठ आणि नऊच्या मिळत मध्ये मिळत नाही, कारण तुम्हाला ऑप्शन नंबर वन मध्ये आठ आणि नऊच्या दरम्यान असणारी संख्या मिळाली. हे सर्व सहाय्यक विक्री कर निरीक्षक दोन हजार नऊच्या पेपरमध्ये आलेले प्रश्न आहेत. आपल्याला रोज असं एक लेक्चर घ्यायचं आहे जिथे दहा क्वेश्चन्स आपण असे डिस्कस करणार आहोत, जेणेकरून संभावित तुमची जी होणारी कंबाईनची परीक्षा आहे त्यामध्ये कसे प्रश्न विचारले जातील याचा एक अंदाज तुम्हाला येईल. क्वेश्चन नंबर नऊ बघा, एका संख्येचे पंचवीस टक्के बरोबर पंच्याहत्तर आहे, यांच्यामध्ये बरोबरीचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे बरोबर पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर, म्हणजे हे दोन्ही इक्वॅलिटी फॉर्म करतायत. तर पंचवीस टक्के बरोबर पंच्याहत्तर आहे, तर या पंच्याहत्तरला पंचवीसने भाग देऊ तो एक टक्का होईल. हे सुद्धा सर्व कॉन्सेप्ट आपण शिकून चुकलेलो आहे. आणि गुणीला जर शंभर केला तर ती संख्या मिळेल. तर प्रश्न विचारला तर ती संख्या कोणती? कोणतीही संख्या ही स्वतःसाठी शंभर टक्के असते, तर ती संख्या म्हणजे शंभर टक्के आहे म्हणून शंभरने गुणाकार करणे, आणि गुणाकार केल्यास तुम्हाला असं मिळतंय की पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तीन गुणीला शंभर म्हणजे ती संख्या असायला पाहिजे तीनशे. ऑप्शन नंबर सेकंड मध्ये मिळतंय तुम्हाला आन्सर तीनशे.
अगदी साधे आणि सोपे प्रश्न तुमच्या कंबाईन लेवलवर किंवा एम पी एस सीचे group C, group D, group बीला विचारण्यात येतात, क्लरिकलच्या परीक्षांमध्ये, सहाय्यक विक्री विक्रीकर यांच्या परीक्षांमध्ये तुम्हाला डील करता आले पाहिजे. चला पुन्हा क्वेश्चन नंबर टेन. या सेशनसाठी शेवटचा क्वेश्चन घेऊ बरं का, पण सेशनचा शेवटचा क्वेश्चन जरी असला तरी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला रोज एक पुन्हा उद्या पण मिळेल आणि त्याच्यानंतरही मिळेल. जोपर्यंत माझ्याकडे असलेले प्रश्न सर्व जे प्री प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये आलेले ते संपत नाही तोपर्यंत रोजचा एक व्हिडिओ मिळेल. क्वेश्चन नंबर दहा ला बघा. पुण्यावरून दुपारी चार वाजता निघालेली कार त्याच दिवशी रात्री नऊ वाजता पोहोचते. बरं, दुपारी चार वाजेपासून रात्री नऊ वाजेपर्यंत जर टोटल वेळ कॅल्क्युलेट केला तर पाच तास होतात. पाच तास म्हणजे तुम्हाला टाइम मिळतोय, राईट? टाइम मिळतोय. नऊ वाजता दादरला पोहोचली तर त्या कारचा ताशी वेग, ताशी वेग बघा दिलेला आहे तुम्हाला बत्तीस पॉईंट चार किलोमीटर प्रति तास असेल तर पुणे ते दादर अंतर किती असायला पाहिजे? तुम्हाला अंतर काढायचं आहे. अंतर, अंतर म्हणजे गती गुणिला लागणारा वेळ. गती तुम्हाला दिली आहे thirty two point four, thirty two point four गुणिला, इथून तुम्हाला दिसतंय चार ते नऊ वाजेपर्यंत एकूण पाच तास होतात, तर वेळ किती असायला पाहिजे? पाच. यांचा गुणाकार जर केला तर तुम्हाला अंतर मिळतं जो या प्रश्नामध्ये विचारलेला आहे. बघा चार पंचे वीस म्हणजे शून्य, डेसिमल पॉईंट घेऊया, दोन शिल्लक, पाच ने दहा आणि दोन बारा, एक शिल्लक, पंधरा आणि एक सोळा, म्हणजे एकशे बासष्ट किलोमीटरचं अंतर असायला पाहिजे. एकशे बासष्ट किलोमीटर ऑप्शन नंबर सी मध्ये मिळते, हे तुमचा आन्सर असायला पाहिजे, राईट? साध्या आणि सोप्या पद्धतीने हे प्रश्न सॉल्व्ह होतात. बरं, आता हे सर्व जे प्रश्न आहेत ते तुम्हाला तुम्हाला जर जर गणित आणि बुद्धिमत्ताचे मार्क्स तुम्हाला कंप्लीट पाहिजे असतील तर यासाठी आपल्याकडे एक कोर्स आहे, बरं का, कोर्स आहे, भरपूर विद्यार्थ्यांना तो कोर्स माहिती आहे. तर त्यासाठी प्ले स्टोअरवरून प्ले स्टोअरवरून तुम्हाला mission officers, M I double S I O N, mission officers हे जर ॲप तुम्ही इन्स्टॉल करताय, बरं का, हे जर ॲप तुम्ही इन्स्टॉल करताय तर या ॲपमध्ये तुम्हाला तुम्हाला तुमच्या एम पी एस सी आणि सरळ सेवाशी रिलेटेड कोर्स मिळेल, ज्यामध्ये कम्प्लीट नॉलेज आहे गणित आणि बुद्धिमत्ताचं. तुम्हाला येणाऱ्या कंबाईनला किंवा ग्रुप सीला किंवा ग्रुप डीला किंवा इतर परीक्षांना सुद्धा यामध्ये असलेलेच प्रश्न पडत आलेले आहेत. तर यामध्ये प्ले स्टोअरमध्ये एम पी एस सी किंवा सरळ सेवा सरळ सेवा या नावाचा तुम्हाला जर कोर्स कोर्स मिळेल आणि जर तुम्ही त्याला अप्लाय केला किंवा परचेस केला तर तुमची ही सर्व तयारी होऊ शकते. तसा तर मी एक रोज व्हिडिओ टाकेलच, या दहा प्रश्नामध्ये जे डिरेक्टली सॉल्व्ह केले आहेत ना, अपूर्णांकाचे प्रश्न किंवा पर्सेंटेजचे क्वेश्चन किंवा हा टाइम स्पीड अँड डिस्टन्सचा प्रश्न, या सर्वाचा डीप नॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल, डीप नॉलेज जर पाहिजे असेल तर या ॲपवर मिशन ऑफिसर्सवर तुम्हाला मिळेल, राईट. आणि जर तुम्हाला त्याला परचेस करायचं असेल तर एकदम माफक म्हणजे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये याची फीस आहे, ज्यामध्ये एक वर्षापर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटी मिळत आहे, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी, आणि तुम्ही अनलिमिटेड टाइम्स कितीही वेळेस ते लेक्चर बघू शकता, ही सुद्धा तुम्हाला सूट देण्यात येते, राईट. तर आपल्याला तर रोजचे एक लेक्चर घेणे आहेच, बट हे जे लेक्चर घेतलं यामध्ये डिरेक्टली जसे प्रश्न सॉल्व्ह केले आहेत इन्स्टंटली बघितल्याबरोबर पटापट पेन चालायला पाहिजे, ती स्पीड जर तुम्हाला जनरेट करायची असेल तर या ॲपवर येऊन तुम्हाला पुन्हा गणित आणि बुद्धिमत्ताचे धडे व्यवस्थित नीट आणि डीप नॉलेजमध्ये शिकता येईल, राईट. तर हा एक पहिला लेक्चर बरं का, पहिल्या लेक्चरला सुरुवात केली आहे स्पेशली एम पी एस सी वाल्यांसाठी. एम पी एस सी वाल्यांसाठी दहा प्रश्न या सेशनमध्ये झाले आहेत, प्रत्येक सेशनला दहा दहा प्रश्न आणि यापूर्वी परीक्षांमध्ये आलेले हे सर्व तुम्हाला रोज मिळतील बरं का. खरंच तुमच्या कामाचं असेल किंवा तुम्हाला मीन्स हे वाटलं असेल की नाही खरं हा व्हिडिओ कामाचा आहे किंवा आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुमचे जे इतर मित्र आहेत जे कंबाईन किंवा इतर परीक्षांची तयारी करतायत त्यांना पण शेअर करायला विसरू नका, राईट. तर मग तात्पुरता इथेच मी स्टॉप करतोय. पुन्हा आज हा व्हिडिओ जर तुम्हाला मिळाला, उद्यासुद्धा एक व्हिडिओ तुम्हाला इतर प्रश्नाचा जे प्रिव्हियस इयर्समध्ये आलेले आहेत त्यावर त्याबद्दल तुम्हाला त्याची पण दहा प्रश्न सॉ सॉल्व्ह करून मिळतील बरं का. तर इथेच तात्पुरता थांबतोय, पुन्हा आपली भेट होईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much, thank you.